अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 30 मार्चला आहे गुड़ीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नवीन कामाला सुरुवात करत असतो. काही शुभ कार्य करायचं असेल तर त्या कामाला आपण सुरुवात करत असतो. त्याचबरोबर काही खरेदी म्हणजे जे काही आपल्याला नवीन गोष्ट सुरू करायची आहे तर त्या कामाला आपण त्या दिवशी सुरुवात करू शकतो, कारण तो दिवस अत्यंत महत्त्वाचा किंवा त्या दिवशी मुहूर्त वगैरे बघायची गरज पडत नाही. त्यामुळे तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर त्या दिवशी नक्की करू शकता. तर आपल्याला त्या दिवशी एक तोडगा करायचा आहे. दरवर्षी आपण करतोच, बऱ्याच जणांना माहिती पण असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, कारण हा उपाय जो आहे तो सगळ्यांनी करायचा असतो. तुम्ही करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, गावाकडे सांगा, मित्र मैत्रिणी जवळपासचे ओळखीपाळखी जे असतील ते सगळ्यांना हा तोडगा सांगा. कारण आपण दुसऱ्यांचा चांगल्याचा विचार जर केला तर त्याच्या पाठोपाठ आपलंसुद्धा चांगलं होत असतं. त्याच्यामुळं वाईट सांगायचं नाही आहे कोणाला, चांगल्या गोष्टी असतील तर नक्कीच त्या शेअर केल्या पाहिजे. तर हा तोडगा आपल्याला पाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. बघा, सुतक वगैरे पडलेलं असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर घरातल्या इतर लोकांना हा उपाय करायला लावायचा. खास करून हा जो तोडगा आहे तो पुरुषांनीच करावा, पुरुषांच्याच हाताने तो घरामध्ये लावावा, असं त्याचं शास्त्रोक्त पद्धतीनं जर विचार करायला गेलं तर पुरुषांनी लावावा. तर बघा, तुम्हाला मासिक धर्म वगैरे आला असेल तर तुमच्या घरातल्या पुरुषांना सांगा. तुम्ही सुतक वगैरे पडलं असेल तर त्या दिवशी तुम्हाला करायला जमणार नाही. मग हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर तुमचा जे काही सुतकाचा जो काळ आहे तो संपल्यावर तुम्ही बुधवारी करू शकता. येणारा कोणताही बुधवार असेल त्या बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, तर बघा, केंद्र जवळपास केंद्र असेल तर तुम्हाला केंद्रामध्ये अशी पोटली मिळून जाईल. ह्या पोटलीमध्ये तो उपाय आहे आणि ही अशीच पोटली आपल्याला घरामध्ये लावायची आहे. ती कुठे लावायची, कशी लावायची किंवा त्याच्यावर सेवा काय करायची, तर याच्यामध्ये साहित्य काय आहे. ही पोटली तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही काय करू शकता. बघा, आता हा व्हिडिओ लवकर बनवायचं कारण तेच आहे की तुम्हाला जर ही पोटली नाही मिळाली तर तुम्ही घरी पण याचं साहित्य आणून अशी पोटली घरी बनवून तुम्ही तुमच्या त्या दिवशी उपाय करू शकता, घरामध्ये लावू शकता. तर ह्या पोटलीमध्ये फक्त दोनच वस्तू आहेत आणि ह्या दोन वस्तू इझिली तुम्हाला कुठेही मिळून जातात. जरी पोटली नाही मिळाली तर, आणि केंद्रामार्फत मिळाली तर आणून घ्यायची, जास्त महाग नसते, 10, 15, 15-20 रुपयाला भेटून जाते. कारण अशा पिशवी सगळं ती येऊन जाते, म्हणजे आपल्याला ती घरात लावायला पण सोपी पडते. त्याच्यामुळे केंद्र जवळपास असेल तर केंद्रातून घेऊन या, नसेल तर काय करायचं, हा याच्यामध्ये सामान काय आहे की दोन वस्तू आहेत त्या कुठे मिळून जातात. पहिलं म्हणजे रंगारे हिरडा, हा तर तुम्हाला हा किराणा दुकानात किंवा धार्मिक दुकानात जिथे आपण कवड्या वगैरे आणतो, देवांचं सामान मिळतं, तिथे हा तुम्हाला इझिली मिळून जातो. हा एक रंगारी हिरडा घेऊन यायचं. त्याच्यानंतर वडाच्या झाडाची मुळी, वडाचं झाड तर कुठेही असतंच, तर ही अशी एक मुळी त्याची आणायची. तर ही मुळी किती मोठी आणायची किंवा वडा झाडाचं तोडते वेळेस कशी तोडायची? वडाच्या झाडाची मुळी तुम्ही आणत असाल तर, आता केंद्रात जर मिळालं तर आपल्याला एवढा विचार करायची गरज नाही पडत, पण तुम्हाला जर नाही मिळालं आणि तुम्हाला हे साहित्य गोळा करायचे आहे तर झाडाची मुळी आणते वेळेस कशी आणायची? बघा, आणते वेळेस पण त्याचं एक महत्त्व आहे. आपण जेव्हा झाडाची त्या मुळी तोडतो त्यावेळेस ती उत्तर दिशेच्या साईडची तोडायची. म्हणजे उत्तर दिशा आता तुमच्याकडं, कारण दिशा तुम्ही बघायची उत्तर दिशा कोणीकडे आहे झाडापाशी गेल्यावर, आणि त्या दिशेकडे त्या मुळी असते त्या दिशेकडलीच तुम्ही ती मुळी तोडायची. आता तोडल्यावर किती मोठी घ्यायची असं कशीही घ्यायची नाही, म्हणजे तिची जे काही उंची आहे ती पण आपण मोजून घेतो. तर कोणत्याही उंचीची आपल्याला घ्यायची नाही आहे. तर घेते वेळेस मुळी तोडली तुम्ही, घेते वेळेस बरोबर 3 इंचाची मोजून घ्यायची. आता ही 3 इंचाची मुळी आहे बघा, एवढी असते 3 इंच. तर घेते वेळेस तोडते वेळेस तोडल्यावर 3 इंच बरोबर मोजून घ्यायची आणि ती आपल्या घरी आणायची. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला लागणार आहेत, रंगारी हिरडा आणि ही वडाच्या झाडाची मुळी. तर ही आपल्या घरात लावल्यावर बघा, ही आपल्याला माहिती आहे की वडाचं झाड भूत प्रेत पिशाच बाधा आपण ज्याला म्हणतो ना, त्या आपल्या घरामध्ये येत नाही, आपल्या घराचं संरक्षण होत असतं. करणी बाधा, नजर दोष, वाईट बाहेरची काही वाईट बाधा, काळी शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण ही वडाची झाडाची जी मुळी असते ती आपल्या घराचं संरक्षण करत असते, घराच्या व्यक्तीचं संरक्षण करत असते. आणि जो रंगारी हिरडा आहे तो आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आणत असतो. तर ह्या दोन वस्तू आहेत त्या आपल्या घराचं संरक्षण करत असतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये हा जो तोडगा आहे तो पाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी करायचा असतो. तुम्ही तुमच्या घरात लावू शकता, तुमचं काही दुकान असेल, व्यवसाय असेल तिथे पण हा लावू शकता, कारण नजर ही आपल्या व्यवसायाला पण लागत असते, आपल्या बिझनेसला पण लागत असते, आपल्या घराला पण लागत असते, घरातल्या व्यक्तींना पण लागत असते. त्यासाठी हा उपाय तुम्हाला पाडव्याच्या दिवशी करायचा. तर ह्या दोन्ही वस्तू घ्यायच्या पाडव्याच्या दिवशी. अशा काही सेवा असतात तर सगळ्यांनी मिळून जर केलं तर अजून चांगलं घरातल्या व्यक्तींनी. तर आपण हे दोन सामान आहे ते हातात घ्यायचे, उजव्या हातात घ्यायचे, त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आणि ह्या पोटलीमध्ये परत त्या टाकायच्या, म्हणजे ह्या पोटलीतून बाहेर काढायच्या वस्तू त्या हातात घ्यायच्या, त्याच्यावर जप करायचा, परत पोटली टाकायच्या, त्याच्यावर जप करून नंतर मग आपल्या घरामध्ये मेन दरवाजा जो आहे ते मेन दरवाजाच्या आतल्या बाजूला वरच्या साईडला ती पोटली अडकून द्यायची.
म्हणजे आपण कवळा जो आहे बाहेर लावतो, मेन दरवाजाच्या बाहेर वर अडकून देतो, तसं ही पोटली मेन दरवाजाच्या आतल्या बाजूला वरती अडकून द्यायची. तर ही अशी पोटली तुम्हाला करून आता तुम्ही ते भेटली तर चांगलीच आहे केंद्रामध्ये, नाही भेटली तर सामान आणून एखाद्या लाल कपड्यामध्ये गाठ बांधून तशी ती पोटली पण अडकून देऊ शकता, किंवा अशी पिशवी असेल तुमच्या घरात तर पिशवी यूज करा, पण लाल कलरचाच वस्त्र घ्या, इतर कोणत्याही कलरचं घेऊ नका. तर अशी पोटली तुम्हाला पाडव्याच्या दिवशी करायची आहे. हा तोडगा अत्यंत प्रभावी आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.